हे बघा आता आमचं पेडगावमधून आता पालखीचं प्रस्थान होत आहे बघा. आणि पेडगावमधून पालखीचं प्रस्थान होत आहे. आता इथं जरा थोडं प्रवचन झालं आणि नंतर आता नाश्ता करून पालखी प्रस्थान होणार आहे. नाश्त्यासाठी आली बा आता. नाश्त्याच्या ठिकाणी दिंडी आली बघा.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
जय महाराष्ट्र. हे बघा आता मी आज सिद्धटेक इथं आमचे जोडीदार आहेत बघा, तिथं आज आलेलो आहे बघा. आणि इथंच आमचा मुक्काम आहे लोंढे वस्तीवर. हे बघा ह्या साईडला इथं मुक्काम आहे बघा, इथं लोंढे वस्तीवर इथून करमाळा राशन दौंड आणि सिद्धटेक रोड आहे बघा. यांचं जनरल स्टोअर आहे, टायर पंक्चर दुकान आहे बघा. आणि यांनी हे आमच्या बघा गाडीला बघा पताका बांधून द्यायचं काम करतात बघा. नाव काय, नाव सांगा ना एकदा आपलं.
तुकाराम प्रल्हाद रणवे.
हा रणधीर बघा. हे आमचं व्हॉट्सअप आणि हे यूट्यूब आमचं सारखं चालू असतं, स्टेटसला पण त्यांचं मी कायम पाहतो बघा. हे आमचे 2-3 वर्षाचे म्हणजे आमचे जोडीदार आहेत बघा हे. आणि माझे व्हिडिओ पण हे ते आवर्जून पाहतात. तर हा बघा हे त्यांचं इथं बघा हे जनरल स्टोअर आहे, टायर पंक्चरचं दुकान आहे बघा त्यांचं. त्यांचं पाठीमागं घर आहे त्यांचं, हे गोठ्या म्हशीचा व्यवसाय आहे बघा त्यांचा. आणि अशा पद्धतीचे आहेत सहकार्य, म्हणजे ते कायमच करतात इथं. तर म्हणजे खरंच अशी माणसं, आणि त्यात मेन चौकामध्ये त्यांचं दुकान असल्यामुळे इथं प्रत्येक माणसाची अडचण दूर करतात. धन्यवाद. महाराजांची पालखी बघा आता बांबुर्डे लोंढे वस्ती येथे आगमन झाले आहे बघा आता. आणि आज पालखी इथं ह्या वस्तीवर लोंढे वस्तीवर आज मुक्कामी आहे. आज इथं मुक्काम आहे बघा या वस्तीवर. जय हरी जय हरी जय हरी जय हरी आहे का? जय हरी जय हरी जय हरी. हे बघा पालखीचं आता आगमन झालं बघा. आज इथं मुक्कामी आहे पालखी.
जनार्दन एकपणे उभा.
चैतन्याची शोभा शोभत
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथास नाथ जनार्दन.
अवघा सर्व सुकृताचे फळ मी नाही.
क्षमा मी जैन पांडुरंगे.
बाप रखुमा देव रुंधलाचे
आपुल्यासाठी करुण ठेला.
नाही दोघी माई दया पंढरपुरा.
भेटन माहेरा आपुलिया.
श्री सद्गुरु सारखा सभाधी राखा.
इतराचा लेखा कोण करी.
राजे आशिकांता काय मागे.
मनाच्या जोगे सिद्धी पावे.
कल्पतरू तळवटी झोपुनी वैसा.
पाय उणे जे सांगी जोजे.
ज्ञानदेव म्हणे तरदो तरदो.
आता उतरल गुरु कृपे.
श्री सद्गुरु सारखा सभाधी राखा.
इतराचा लेखा कोण करी.
केवलेचे रूप दाविले द्वारी.
त्याचा वेलू गेला गगनावरी.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले भारू कळ्याशी आला.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले भारू कळ्याशी आला.
मनाचिया मने गुंपियेला केला, मनाचिया मने गुंपियेला केला.
मनाची मनी गुंपियेला शेला. मनाची मनी गुंपियेला शेला.
मनाचिया मने गुंपियेला केला, मनाचिया
मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.
बाप रखमा देवी वारू विठ्ठल वारतीला, बाप रखमा देवी वारू विठ्ठल वारतीला, मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.
मनाची मनी गुंपियेला शेला.
जय हरी जय हरी जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी
मनाची मनी गुंपियेला शेला.
जय हरी जय हरी माऊली.
मनाचिया मने गुंपियेला ठेला, मनाचिया माने गुंपियेला ठेला.
बाप रखुमादेवी वरू विठ्ठल अर्पिला. बाप रखुमादेवी वरू विठ्ठल.
बाप रखमा देवी वारू.
हे बघा, आता पालखी आता लोंढे वस्तीवर मुक्कामी आलेली आहे आणि आता वारकरी जरा आता दमलेले आहेत. आता थोडा चहा पाणी घेऊन नंतर लगेच कीर्तन, परमेश्वर महाराजांचं कीर्तन होणार आहे आणि कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन वारकरी आराम करतील. आणि आज इथं मुक्काम असल्यामुळं आणि उद्या सकाळी मग इथनं भांबोरा लोंढे वस्तीवरून उद्या पालखी प्रस्थान होईल आणि प्रस्थान नंतर आज बहुतेक उद्या खेड मुक्कामी पालखी जाणार आहे. तर मी उद्याचा आपणाला दाखवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.